नमस्कार, Rekha's Specialमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी औषधी गुणधर्म असलेले हळदीचं लोणचं बनवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. खरं तर मी हे मिक्स लोणचं बनवणार आहे, पण आपण हळदीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, त्यामुळं आपण हे हळदीचं लोणचं असं म्हणतो. पण हिरव्या मिरच्या, अद्रक हे जर त्यामध्ये घातलं तर आपल्या हळदीच्या लोणच्याची चव आणखी दुप्पट वाटते. चला तर मग लोणच्यासाठी काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मी इथे अडीचशे ग्रॅम हळद घेतलेली आहे. ही मी स्वच्छ धुवून आणि एक दिवस छान कोरडी करायला ठेवलेली होती. अगदी बिलकुलच याला पाणी ठेवायचं नाही, मस्त अशी कोरडी झालेली आहे. याला आपल्याला शिलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. इथे मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे देखील आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. आणि अद्रक आपण शंभर ग्रॅम घेतलेला आहे, हे देखील छान शिलून आणि छान आपल्याला हवे तसे आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि इथं आपण दोन लिंब घेतलेले आहे, याचा आपण रस काढून घेणार आहोत. चला तर मग यासाठी आपल्याला मसाला काय लागणार आहे ते देखील बघून घेऊया. इथे मी दोन चमचे मोहरी घेतलेली आहे, दोन चमचे धने, एक चमचा मेथी, दोन चमचे जिरे, मिरे आणि लवंगा या मी पाच ते सहा अशा घेतलेल्या आहे. इथे आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती मी रेडीमेड घेतलेली आहे. दोन चमचे बडीशोप, चवीनुसार मीठ आणि थोडासा हिंग. चला तर आता आपण ही हळद छान शिलून घेऊया. प्रथम आपण हळद अशी छान सिलणीने शिलून घेऊया. बघा, अशी वरची साल सर्व काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व साल काढून घेऊया. छानच कलर आहे. ही हळद अगदी नैसर्गिकरित्या पिकवलेली आहे, घरचीच हळद आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व शिलून घेऊया. आणि आता आल्याची देखील अशाच पद्धतीने आपण वरची साल सर्व काढून घेणार आहोत. ओली हळद आणि अद्रक आपण हे छान शिलून याचे छान तुकडे करून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्याचे देखील आपण अशा पद्धतीनं छान बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता. चला तर आता आपण हा मसाला भाजून घेऊया. इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया, धनं, हे सर्व मसाले आपण दोन मिनिट छान भाजून घेणार आहोत. धने, मोहरी, जिरं हे सर्व आपण छान भाजून घेऊया. यामध्येच आपण बडीशोप देखील घालणार आहोत. हे आपल्याला फक्त गरम करायचे आहे, जास्त भाजायचे नाही. यामध्येच लवंग आणि मिरे देखील घालून घेऊया. हे मसाला असा गरम झाला की आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी आपल्याला मोहरीची डाळ घालायची आहे. आपल्याला फक्त गरम करायचे आहे, जास्त भाजायचं नाही आहे. तर यामध्ये आपण मोहरी डाळ देखील घालून घेतलेली आहे. चला तर आता आपण हा मसाला काढून घेऊया. आपण सर्व मसाले हे भाजून घेतले होते थंड करून आणि हे मी छान मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. हे असं जाडसरच आपल्याला दळून घ्यायचं आहे. चला तर आता आपण इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आपल्याला हे छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला ते थंड करून आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये लोणचं बनवायचं आहे. दोनशे ग्रॅम तेल मी हे छान गरम करून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी कडक झालेलं होतं, आता हे थंड झालेलं आहे. यामध्ये आता आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेला मसाला घालणार आहोत. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. थोडंसं कोमटच आहे. यामध्येच आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. लाल तिखट आपण हिरव्या मिरच्या घातलेल्याच आहे, पण कलर येण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी लाल तिखट घेतलेला आहे. ही काश्मीरी लाल मिरची आहे, याने छान कलर येतो. छान मिक्स करून घेऊया. अगदी थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये हळद आणि आलं, हिरवी मिरची हे कट करून घेतलेलं आहे, ते सर्व घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंगाने खूपच छान टेस्ट येते. आपलं लोणचं हे अतिशय चविष्ट असं होईल. तेल चांगलं थंड झालं की आपण आता यामध्ये हे सर्व पदार्थ घालून घेऊया. आपला मसाला हा थंड झालेला आहे. चला तर आता आपण यामध्ये हळद, अद्रक आणि हिरव्या मिरचीचे तुकडे हे घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीनं तुम्ही हळदीचं लोणचं नक्की करून बघा. थंड झालं की यामध्ये आता आपण लिंबाचा रस घालून घेणार आहोत. चला आता आपण यामध्ये दोन लिंबाचा रस घालून घेणार आहोत. लिंबाचा रस हा लोणचं टिकायला मदत करतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हिनेगर घालू शकता, पण मी हे थोडंच केलेलं आहे, तरीसुद्धा आपलं हे लोणचं चार पाच महिने आरामशीर टिकतं. यामध्ये चव बॅलन्स करायला आपण थोडासा अगदी थोडासा गूळ घालून घेऊया. यामध्ये आपण लिंबाचा रस आणि गूळ घालून घेतलेला आहे. तर आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. अगदी थंड झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर आपण एका काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून घेणार आहोत. ही बरणी देखील आपल्याला स्वच्छ धुवून आणि उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची आहे. मी ती एक दिवस छान उन्हामध्ये ठेवलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झालं आपलं ओल्या हळदीचं अगदी चटपटीत असं आंबट गोड लोणचं. तुम्ही देखील अशा पद्धतीनं करून बघा. हळद खाण्याचे खूपच फायदे आहेत. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते, कर्करोग टाळते, हृदयाचे आरोग्य सुधारते, पचन सुधारते, सर्दी खोकल्यावर हे लोणचं खूपच उपयुक्त आहे. तुम्ही जर आंब्याचं लोणचं खाल्लं तर त्यामुळे तुमचे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते, पण हळदीचं लोणचं हे खूपच उपयुक्त आहे, आरोग्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीनं नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.